आजचा जो मुकमोर्चा होता, धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटना यांच्या वतीने काढण्यात आलेला होता मुकमोर्चा, की मागच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये धुळे जिल्ह्यात डीजेवर बंदी करण्यात आलेली होती. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी जी डीजे बंदी जाहीर केली होती, प्रशासन आमने बेरोजगारांचा विचार न करता आणि संघटनेला विश्वासात न घेता ही बंदी जाहीर केली होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही अपवाद वगळता सगळ्या ठिकाणी डीजे वाजले होते, फक्त धुळे जिल्ह्यातच हा कायदा लागू करण्यात आलेला होता. आणि या प्रकारे जी हुकुमशाही इथल्या धुळ्यात लादण्यात आलेली होती, आमचा पोटा पाण्याचा कोणताच विचार करण्यात आला नव्हता याच्यामध्ये. त्याच्यामुळे हा मुकमोर्चा आम्ही काढलेला होता आणि आमच्या मागण्या आम्ही यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
काय तुमची नेमकी मागणी आहे आता?
आमची मागणी एवढीच आहे की उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला जे निर्बंध घालून दिलेले आहेत त्या निर्बंधामध्ये ते त्याच्या नियमाचं पालन करून आम्हाला डीजे वाजवण्यास परवानगी देण्यात यावी, एवढीच आमची मागणी आहे.
प्रशासनाकडून आपल्या मागणीची पूर्तता झाली नाही तर पुढे येणाऱ्या काळात आपण काय आंदोलन करणार आहात?
जर आमची मागणीची पूर्तता नाही झाली तर पुढच्या काळामध्ये अजून उग्र आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. आणि आता आमचा मुक्काम मोर्चा होता आणि याच्या पुढे आम्ही गाड्यांसहित मोर्चा काढू. आम्ही त्या त्या टायमाला 500-700 गाड्या कमीत कमी आमच्या मोर्चात राहतील.